नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत आहे आपलं न्यूज 20 महाराष्ट्राच्या या प्राईम टाइम मध्ये.
नमस्कार, मी हर्षवर्धन खंदारे, गुरुकुल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, छत्रपती संभाजीनगर. तर या संस्थेचे ओनर प्रदीप कुमार गिरी सर, स्वतः IIT, आणि सरांनी 2018पासून गुरुकुल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात.
सर्वात अगोदर तर मी आपल्या शाळेमध्ये काल मला श्री नलावडे सरांनी परमिशन दिली या प्रोजेक्टच्या संदर्भात, तर सुरुवातीलाच मी सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, गुरुकुल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर की ज्या संस्थेची धर्मादाय आयुक्त छत्रपती संभाजीनगरला 2018ला नोंद झालेली आहे आणि तेव्हापासून ही संस्था विद्यार्थ्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राबवते. बघा, मागच्या वेळेला आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटचा, मोदी सरकारचा एक स्किल डेव्हलपमेंटचा एक प्रोग्राम होता की काही निवडक विद्यार्थ्यांना, त्या त्या जिल्ह्यामधील निवडक विद्यार्थ्यांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून देण्यात यावं. तर तो प्रोजेक्ट संस्थेने मागच्या वेळेला राबवला. जवळपास संस्थेने स्किल डेव्हलपमेंटच्या संदर्भात 150 विद्यार्थ्यांना 6 दिवस एक्सपर्टच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या प्रकारचं स्किल डेव्हलप केलेलं आपल्या आम्हाला दिसून आलेलं आहे. बघा, तर या वेळेला हा जो आम्ही उपक्रम राबवतो, हा जो उपक्रम आहे, आता NTSC नावाची जी स्कॉलरशिप एक्झाम होती बघा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या इकडे लक्ष द्या प्लीज.
NTSC सारख्या स्कॉलरशिप परीक्षा बंद झाल्या असल्यामुळे जे ग्रामीण भागातले होतकरू हुशार गुणवंत विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना जी आर्थिक मदत सरकारच्या माध्यमातून मिळत होती ती मिळणे बंद झाली आणि म्हणूनच गुरुकुल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत या वेळेला विद्यार्थ्यांना ही आर्थिक मदत कंटिन्यू मिळावी या हेतूने संस्थेने इयत्ता 7वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक डॉक्टर APJ Abdul Kalam ही एक स्कॉलरशिप परीक्षा आयोजित केलेली आहे आणि या परीक्षेसाठी संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून उदंड प्रतिसाद मिळत आहे आणि याचंच फलित आम्हाला दिसून येत आहे. आणि त्याचबरोबर गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना एक आर्थिक मदत संस्थेच्या माध्यमातून चालू शैक्षणिक वर्षापासून चालू होईल हीच आशा अपेक्षा बाळगतो.
मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक गाडे सर यांनी मला या संदर्भात परमिशन दिली. मी सरांचेही या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आता तुमच्यापर्यंत पोहोचतो. तुम्ही सुद्धा मला एक 10 मिनिटासाठी सहकार्य करावं ही सदिच्छा बाळगतो. धन्यवाद.